नमस्कार मंडळी, Archana's Kitchenमध्ये आज आपण मस्त खमंग आणि खुसखुशीत अशी कोथिंबीर वडी बनवणार आहोत. तर खूप सोपी रेसिपी आहे. नेहमी आपण बेसनचं पीठ वापरून कोथिंबीर वडी बनवतो, पण आज आपण बेसन न वापरता ही कोथिंबीर वडी बनवणार आहोत, जी अतिशय खुसखुशीत आणि खमंग झालेली आहे, खूप छान लागते. तर एकदा ही कोथिंबीर वडी या पद्धतीने जरूर करून बघा. तर कोथिंबीर वडी बनवण्यासाठी एक वाटी मी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. हरभऱ्याची डाळ आता आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. धुतल्यानंतर ना त्याला आपण ही डाळ भिजत ठेवणार आहोत. तर मी स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घेतली. भरपूर पाणी टाकून याला कमीत कमी तीन तास आपल्याला डाळ चांगली भिजवून घ्यायची आहे. तर डाळ आता बाजूला ठेवूयात. डाळ भिजते तोपर्यंत एक वाटण करूयात. तर छोटं मिक्सरचं जार घेतलेलं आहे, त्यामध्ये आलं आणि लसूण टाकायचं आहे. आलं लसूणची पेस्ट पण वापरू शकता. इथे मी चार ते पाच कळ्या लसूण लसूण घेतलेल्या आहेत आणि थोडंसं आलं घेतलेलं आहे. अर्धा चमचा जिरं घ्यायचं आहे आणि एक चमचा हिरवी मिरचीची पेस्ट घ्यायची आहे. इथे हिरवी मिरचीची पेस्ट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर ना इथं तुम्ही डाळ आता बघू शकता, मी डाळ तीन तास चांगली भिजवून घेतलेली आहे. आता ती व्यवस्थित निथळून घ्यायची आहे. एक पाच ते दहा मिनटं निथळून घ्यायची आहे. संपूर्ण पाणी काढून टाकायचं आहे. मिक्सरचं जार घ्यायचं आहे मोठं, त्यामध्ये डाळ काढून घ्यायची आहे आणि जितकं होईल तितकं बारीक वाटायचं आहे, पाणी न टाकता. एक थेंबही पाणी यात टाकायचा नाही आहे आणि पाणी न टाकता आपल्याला एकदम बारीक अशी ही डाळ वाटून घ्यायची आहे. एखाद दुसरा बा डाळीचा जर दाणा असेल तर ठीक आहे, पण खूप डाळ अशी आपल्याला मोठी किंवा ओबडधोबड करायची नाही, तर बा बारीक वाटून घ्यायची आहे. आता डाळ वाटलेली आहे. इथे आता कोथिंबीर घेतली आहे, भरपूर कोथिंबीर घेतलेली आहे, बारीक चिरून, स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. तर मी थोडी कोथिंबीर ठेवलेली आहे, बाकीची टाकलेली आहे. एकदाच टाकायचं नाही, नाहीतर कोथिंबीर जास्त देखील होऊ शकते, त्यामुळे अंदाज घेत आपल्याला कोथिंबीर टाकायचं आहे. त्यानंतर ना अर्धा चमचा ओवा टाकलेला आहे, चवीनुसार इथं मीठ टाकायचं आहे, अर्धा चमचा जिरे पावडर टाकायची आहे आणि सोबतच अर्धा अर्धा चमचा धने पावडर टाकायचा आहे. तर यामुळे ना टेस्ट खूप छान येते. त्यानंतर ना यामध्ये मी एक चमचा लाल तिखट टाकलेला आहे. लाल तिखट टाकणं ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी चालेल, कारण हिरवी मिरची आपण तिखटासाठी वापरलेलीच आहे. त्यानंतर जे वाटण वाटलं होतं आपण आलं लसूण जिरं आणि मिरचीचं, ते टाकायचं आहे आणि व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स झाल्यानंतरनं जर तुम्हाला असं वाटलं की यामध्ये कोथिंबीर थोडी कमी वाटते आहे तर तुम्ही आणखीन थोडीशी कोथिंबीर यामध्ये वाढवू शकता, पण इथं अगदी बरोबर कोथिंबीर झालेली आहे. त्यानंतर इथे एक ते सव्वा चमचा तांदळाचं पीठ टाकायचं आहे. तांदळाच्या पिठामुळे छान कुरकुरीत होतात, खुसखुशीत होतात, एकदम आतलं पण वडी आहे ना जी एकदम छान बनते, त्यामुळे एक ते सव्वा चमचाच इथं आपल्याला तांदळाचं पीठ वापरायचं. त्यानंतर ना अगदी चिमूटभर, म्हणजे अगदी अर्धा चिमूट इथे मी खाण्याचा सोडा टाकलेला आहे. खाण्याचा सोडा जास्त वापरायचा नाही. त्यानंतर ना तेल लावलेल्या ताटामध्ये वड्या थापून अशी वडी थापून घ्यायची आहे. ताटाला आधी तेल लावायचं आणि त्यानंतर ना वडी थापायची आहे आणि ही आता आपण वाफवून घेणार आहोत. तर इथं एक मोठं भांडं घेतलेलं आहे, त्यात पाणी टाकलेलं आहे आणि एक स्टँड ठेवलेला आहे आणि त्यामध्ये हे ताट ठेवायचं आहे. पाणी ज्यावेळेस उकळत असेल त्यावेळेस आपल्याला हे ताट ठेवायचं आणि झाकण ठेवून इथे आपल्याला साधारणपणे पंधरा ते वीस मिनटं मीडियम फ्लेमवर या वड्या वाफवून घ्यायच्या आहेत. तर साधारणपणे एक पंधरा मिनटं झालेली आहेत. मीडियम फ्लेमवर याला छान मी वाफवून घेतलेलं आहे. सुरी टाकायची आहे, चेक करायचं आहे. सुरीला जर का चिटकलं तर आणखीन एक दोन मिनटं वाफवून घेऊ शकता, पण सुरीला चिटकत नाही आहे, म्हणजे अगदी छान वाफले गेलेले आहेत. तर हे काढायचं आहे आणि संपूर्ण थंड करायचं आहे. साधारणपणे अर्धा ते एक तास थंड करून घ्यायचं आहे. त्यानंतर ना वड्या पाडून घ्यायच्या आहेत. वड्या पाडण्याची घाई करायची नाही आहे. पीठ जर गरम गरम असेल तर वड्या तुटतील, त्यामुळे संपूर्ण थंड करायचं आहे आणि मगच वड्या पाडून घ्यायच्या आहेत. तर इथे मी छोट्या छोट्या चौकोनी आकारामध्ये वड्या ज्या आहेत ना त्या कट करून घेते. तर या वड्या अशाच खायला देखील खूप छान लागतात. म्हणजे इथे तुम्ही जर वाफवलेत आणि त्यानंतर फोडणी देऊन तडका देऊन आहे ना त्या तुम्ही खाल्लात ना तरी पण खूप छान लागतात. तर आता आपण याला तळून घेणार आहोत. मी तर इथं तळून घेणार आहे, पण तुम्ही याला शॅलो फ्राय किंवा पॅन फ्राय देखील करू शकता. एक पॅन घ्यायचं आणि त्यामध्ये किंवा तव्यावर थोडंसं तेल टाकून फ्राय करून घेऊ शकता. सगळ्या वड्या मी सुट्ट्या करून घेतलेल्या आहेत आणि आता आपण या तळून घेऊयात. तळण्यासाठी तेल गरम करून घेतलेलं आहे आणि आता एक एक वडी आपल्याला तेलामध्ये सोडून घ्यायची आहे. जितकी एका कढईमध्ये मावतील किंवा जेवढं तुम्ही तेल घेतलं असेल तेवढ्या वड्या टाकायच्या आहेत, त्यापेक्षा जास्त टाकायच्या नाही आहेत, नाहीतर व्यवस्थित वड्या ज्या आहेत त्या तळल्या जात नाही. आणि इथे मी मुद्दाम वड्याची जी साईज आहे ना ती अगदी छोटी केलेली आहे, ज्यामुळे वडी अगदी आतमध्येपर्यंत छान तळली गेली जाते. त्यामुळे अगदी व्यवस्थित याला तळून घ्यायचं आहे. इथं मी एक वडी दाखवते, अगदी मस्त मठरीसारखी ही वडी झालेली आहे. खूप लेयर्स पडलेले आहेत, जसं आपण शंकरपाळीला असे लेयर्स पडतात ना अगदी तसे लेयर्स पडलेले आहेत. खूप छान खुसखुशीत होतात, आतमध्येपर्यंत तळल्या जातात. तर व्यवस्थित तळून घ्यायचं आहे. मीडियम फ्लेमवर आपल्याला छान या वड्या तळून घ्यायच्या आहेत. तर वड्या इथं तळून घेतलेल्या आहेत, सुंदर रंग आलेला आहे. व्यवस्थित तेल निथळून वड्या काढून घ्यायच्या आहेत. तर मी व्यवस्थित तेल निथळून वड्या बाहेर काढून घेते आणि याच पद्धतीने मी बाकीच्या सगळ्या वड्या देखील तळून घेतलेल्या आहेत. तर इथं बघू शकता अगदी सुंदर एकसारखा रंग आलेला आहे. खूप छान लागतात या वड्या. नेहमी आपण बेसन पीठ टाकून करतो वडी, पण एकदा या पद्धतीने डाळीच्या वड्या करून बघा, खूप छान खमंग लागतात. तुम्हाला जर आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.